रॉचं सिक्रेट मिशन, 38 कोटींचं बक्षीस आणि थेट गृहमंत्री Amit Shah यांच्याशी फोन करत एका निवृत्त बँक अधिकाऱ्याला 4 कोटींचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात घडलाय. महत्त्वाचं म्हणजे या बँक अधिकाऱ्याला कोणी तिऱ्हाईत व्यक्तीनं नाही तर त्याच्याच नातेवाईकांनी गंडवल्याचं समोर आलंय. झालं असं की सूर्यकांत दत्तात्रय थोरात आपल्या पत्नी अर्चनासोबत दत्तवाडीमध्ये राहायचे. सारस्वत बँकेच्या सोमवारपेठ शाखेमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत होते, पण काहीच वर्षांपूर्वी ते निवृत्त झाले. अशात त्यांचा मेहुणा म्हणजेच पत्नीचा भाऊ सुनील प्रभाळे यानं 2019मध्ये सहज फोन केला की आपला मुलगा शुभम हा केंद्र सरकारच्या गुप्तचर खात्यामध्ये म्हणजेच रॉमध्ये नोकरीला आहे. यातच त्याने एक सिक्रेट मिशनमध्ये महत्त्वाचं काम केलं होतं, त्यामुळे त्याला सरकारकडून तब्बल 38 कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. हे ऐकून थोरातांनी त्याचं अभिनंदन केलं. पण यानंतर प्रभाळे म्हणाले की पण ही रक्कम मिळवण्यासाठी विविध शुल्क, कायदेशीर खर्च आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटवस्तू द्यावी लागणार आहे, त्यासाठी पैशांची गरज आहे असं म्हणत मदत मागितली. पैसे आल्यानंतर ते दुपटीने परत करू असंही आमिष त्यांनी थोरातांना दाखवलं. थोरात आमिषाला बळी पडले. यानंतर प्रभाळे यांनी विश्वास संपादन करण्यासाठी थेट केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत कॉन्फरन्स कॉल केल्याचा बनाव केला. शुभमची सगळी प्रोसेस अंतिम टप्प्यात आली आहे, पैसे भरल्यानंतर रक्कम लगेच परत मिळेल असं पटवून दिलं. थोरात यांनाही विश्वास बसला. या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवून थोरात यांनी 2019 पासून आतापर्यंत सतत रक्कम दिली. थोरात यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी गेल्या 4 वर्षांमध्ये आरोपींच्या विविध खात्यांवरती कोट्यावधी रुपयांचा व्यवहार केला. थोरात यांनी केवळ स्वतःचे पैसे नाही तर ओळखीच्या अनेक लोकांकडून पैसे उसने घेतले आणि आरोपींना दिले. काही व्यवहार हे रोख स्वरूपात होते तर काही व्यवहार थेट बँकिंगद्वारे करण्यात आले होते आणि असे तब्बल 4,06,07,355 रुपये त्यांनी आरोपींना दिले. पण हा सगळा प्रकार बनाव असल्याचं समजताच त्यांनी फिर्यादीनं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी शुभम प्रभाळे, सुनील प्रभाळे, ओमकार प्रभाळे आणि प्रशांत प्रभाळे यासोबतच भाग्यश्री सुनील प्रभाळे या संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी आता पोलीस अधिकचा तपास करतायत.